पुण्याहून गाड्या चोरून परतूर तालुक्यात विकणाऱ्या चोरट्याला परतूर पोलिसांनी केले जेरबंद. बुलेटसह चोरीचा 7 दुचाकी जप्त. परतूर तालुक्यातील मापेगाव येथील मनोज मुंडलिक या चोरट्यानं पुण्यातून तब्बल 7 चोरीच्या दुचाकी आणून विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार परतूर पोलिसांच्या कारवाईनंतर समोर आलाय. विना नंबरच्या बुलेटवर हा तरुण जात असताना पोलिसांना संशय आला आणि त्यातून हा चोरीचा प्रकार समोर आलाय. पुणे आणि शिर्डी शहरात चोरी करून तेथील दुचाकी जालना जिल्ह्यात विक्री करणाऱ्या एका तरुणाला परतूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मनोज सुभाष मुंडलिक हा तरुण एका विना नंबरच्या बुलेटवर जात असताना पोलिसांना संशय आला. पोलिसांनी त्याला अडवून चौकशी केली असता ही बुलेट दुचाकी चोरीचं असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर कसून चौकशी केली असता त्यानं 8 दुचाकी चोरून आणल्याची कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 8 दुचाकी जप्त केल्या असून त्याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, परतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी दादाहरी चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक MP Suravase, police head constable Vitthal Kendre, AL Gadhave, GB Pawar, S Jadhav, Achyut Chavan, S Gaikwad यांच्या पथकानं केली.